बहुजन युथ पॅंथर नाशिक जिल्हाध्यक्ष आकाशभाऊ बनकर यांची विनोदभाऊ भोसले यांनी घेतली भेट. भेट घेऊन अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. येणाऱ्या काळात बहुजन युथ पॅंथर गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत कसं नेण्यात येईल यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. येणारा काळ हा बहुजन युथ पॅन्थरचाच असेल अशी माहिती बहुजन युथ पॅंथर नाशिक जिल्हा अध्यक्ष आकाशभाऊ बनकर, युवराजभाऊ भोसले, प्रशांतभाऊ निकम यांनी माहिती दिली.
अ, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी. आज अ, चांदवड या ठिकाणी बहुजन युथ पॅन्थरचे नाशिक जिल्हा अध्यक्ष आकाशभाई बनकर यांच्या निवासस्थानी आज अ, भेट दिली आणि भेट देऊन आमची अनेक विषयांवरती या ठिकाणी चर्चा झाली. चर्चेतून नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या घटकांवरती सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि विविध क्षेत्रामध्ये ज्या ज्या लोकांवरती अन्याय अत्याचार होईल तो अन्याय अत्याचार बहुजन युथ पॅंथर राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव यांच्या आदेशाने आणि यांच्या नेतृत्वाखाली हा अन्याय अत्याचार हा आम्ही सगट मुळासगट उस्तरून टाकण्याचं काम आता इथून पुढं बहुजन युथ पॅन्थरच्या माध्यमातून या नाशिक जिल्ह्यामध्ये करणार आहोत. आणि हे करत असताना आम्ही समाजाला देखील आव्हान करतो, ज्या ज्या घटकांवरती अन्याय अत्याचार होईल त्या त्या घटकांना न्याय देण्यासाठी बहुजन युथ पॅन्थरचे आमची संपूर्ण टीम, संपूर्ण पदाधिकारी हे एका ताकदीने या ठिकाणी उभे राहतील. आणि ज्या ज्या महिला असेल, पुरुष असेल, कोणाही व्यक्तीवर जर अन्याय अत्याचार जर होत असेल तर बहुजन युथ पॅंथर एक वेळेस तुम्हाला बाकीचे सोडतील, पण बहुजन युथ पॅन्थरचे कार्यकर्ते, पदाधिकारी जो अन्यायग्रस्तांना मदत करेल आणि जो त्यांच्यावर अन्याय करेल त्याला बहुजन युथ पॅन्थरचे कार्यकर्ते कदापि सोडणार नाही. अशा प्रकारचा निर्धार करून आज आम्ही संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये बहुजन युथ पॅंथर भाईसाहेब जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते एकदम जोमाने कामाला लागलेले आहेत. आणि हे काम करत असताना जर आमच्या रस्त्यांमध्ये जर कोणी अडथळे निर्माण करत असेल तर या अडथळे देखील आम्ही उस्तरून फेकण्यासाठी एक गटबद्ध राहू. आणि लवकरच संपूर्ण नाशिक विभागामध्ये बहुजन युथ पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव यांचा नाशिक दौरा हा लवकरच फिक्स होत आहे. आणि या दौऱ्याच्या निमित्ताने जेवढेही तालुके आहेत या सगळ्या तालुक्यांमध्ये भाईसाहेब जाधव हे व्हिजिट देणार आहेत अशी माहिती देखील यावेळेस आम्हाला मिळालेली आहे. आणि लवकरच भाईसाहेब जाधव यांचा दौरा आम्ही फिक्स करणार आहोत आणि सांगणार आहोत की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या घटक ज्या ज्या ठिकाणी जाणार आहोत हा दौरा लवकरच आम्ही डिक्लेअर करू, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देतो. आणि हे देत असताना ज्या ज्या घटकांवरती अन्याय अत्याचार होत असेल त्या त्या घटकांनी नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आकाशभाई बनकर असेल, प्रशांत भाऊ निकम असेल, युवराज भाऊ भोसले असेल यांच्याशी संपर्क साधण्यात यावा आणि यांच्याशी संपर्क साधून ज्या ज्या घटकांवरती अन्याय होईल त्याला न्याय देण्याचं काम बहुजन युथ पॅंथरचे पदाधिकारी या ठिकाणी करतील, अशी माहिती आम्ही या ठिकाणी देतो. जय भीम, जय आदिवासी, जय संविधान, जय शिवराय.